पूर्ण होलसेल रेटमध्ये. जसं मी मागच्या वेळेस तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले होते, 55 रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग होऊन जाते. तर बिझनेस स्टार्ट करायच्या अगोदर तुम्हाला तीन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या असतात. तर रियॉन फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला इनर जे आहे ते अटॅच मिळते आणि ते पण एकदम A1 क्वालिटीचं. तुम्ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो. तर यावेळेस डेनिममध्ये तुम्ही बघू शकता शॉर्ट kurti, जी जीन्सवरती खूप जास्त डिमांड असते. आता जीन्सची ही व्हरायटी तुम्ही बघू शकता मित्रांनो, जीन्समध्ये कशा पद्धतीने एकदम छान आणि सुंदर व्हरायटी केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zoneच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी जीन्स टॉपमध्ये काहीतरी नवीन कलेक्शन घेऊन आलेलं आहे मित्रांनो. तर कलेक्शन आजच्या व्हिडिओच्या अगोदर स्टार्ट करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एवढीच गोष्ट सांगते की मित्रांनो, कधी पण जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुम्ही जर कुठले व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही पहिले त्यावरतीची पूर्ण इन्फॉर्मेशन घेत जा, त्यानंतर मग तुम्हाला काय वाटत असेल पूर्ण इन्फॉर्मेशन घेतल्यानंतर, कारण की आजच्या दुनियेत खूप जास्त फ्रॉड पण होतो किंवा फसवणूक होते. तर फसवणूकचे खूप जास्त कंप्लेंट असतात की आम्ही ऑनलाईन वरती ट्रस्ट होत नाही आहे किंवा ट्रस्ट इश्यू भरपूर असतात. तर त्यामुळे मी एवढंच गोष्ट सांगते की कधी पण जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना, तर एका जे फर्मसोबत तुम्ही जर जॉईन होत असाल त्याविषयीची पूर्ण इन्फॉर्मेशन घेत जा आणि मगच तुम्ही पुढचा पाऊल उचलत जा मित्रांनो. तेव्हा जाऊन तुमचा पण बिझनेस स्टार्ट होतो आणि तुमच्या पण बिझनेसमध्ये चांगली ग्रोथ होते. तर बिझनेस स्टार्ट करायच्या अगोदर तुम्हाला तीन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या असतात की आपला जो एरिया आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला कलेक्शन ठेवावं लागणार आहे आणि नंतरची जे रेंज तुमच्याकडे चालते, मीडियम रेंज किंवा लो रेंज, तर या टाईपचं कलेक्शन जर तुम्ही ठेवत असाल तर मित्रांनो तुमच्याकडे कस्टमराची लाईन लागणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय, तर ज्यावरती पण तुम्ही ज्या फर्मकडून तुम्ही बिझनेस स्टार्ट करताय किंवा तुम्ही त्यांच्यासोबत जुळून बिझनेस करत असाल तर तुम्हाला त्यांच्या अगोदर तुम्ही त्यांच्यासोबत जुळत असताना तुम्हाला त्यांच्यासोबत बिझनेस जर करायचा असेल त्यावरची तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन घ्यावी लागते. तर यासोबत आपण बिझनेसला आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया मित्रांनो. तर पहिला आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, जे आता सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये जे मुलींचे चेक्समध्ये शर्ट असतात त्या टाईपची व्हरायटी तुम्हाला इथे बघायला भेटते मित्रांनो. तुम्ही व्हरायटी बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला व्हरायटी भेटणार आहे आणि यासोबत तुम्हाला अटॅच एक इनर पण भेटणार आहे आणि इनर वरती तुम्ही डिझाईन बघू शकता किती छान पद्धतीने डिझाईन केलेली आहे. मिकी माऊसची डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते आणि मिकी माऊसला तुम्ही इथे बघू शकता पूर्ण एकदम छान पद्धतीने त्यांना किती छान पद्धतीने मोतीची डिझाईन केलेली आहे, जेणेकरून एक सुंदर असा लुक येतोय. आणि मित्रांनो स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर 55 रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग होऊन जाते आणि पूर्ण होलसेल रेटमध्ये. जसं मी मागच्या वेळेस तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले होते, 2500 सॅम्पल पीसेस मी तुम्हाला दाखवले होते मित्रांनो, पण एका व्हिडिओमध्ये इतके सारे सॅम्पल पीसेस दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून आम्ही तुमच्यासाठी एक चांगल्या पद्धतीची जी आमच्याकडे जी सर्व्हिस आहे ती कशी, तर ऑनलाईन ऑफिस. ऑनलाईनमध्ये जर जसं तुम्ही आता जो स्क्रीनवरती नंबर बघताय, जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे ना, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट जर करत असाल तर तुम्हाला ऑनलाईन PDF भेटणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाते. तुम्ही तुमचा बिझनेस कशा पद्धतीने स्टार्ट करू शकता किंवा तुमच्या बिझनेसला तुम्हाला जर स्टार्ट करायचं असेल तर तुम्हाला किती अमाऊंटची गरज असेल किंवा तुमचा बिझनेस तुम्हाला एका प्रोडक्टवरती किती पर्सेंटेज ठेवावे लागतात किंवा पूर्ण ॲडिशन करून तुम्ही किती पर्सेंटेज ठेवू शकता, तर ही सर्व डिटेल्स तुम्हाला ऑनलाईन टीम जी आहे आमची ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम ही तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मिळवते मित्रांनो. तर आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिक रियॉन फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. पूर्ण शर्ट पॅटर्नमध्ये तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने लुक आहे आणि व्हाईट कलरवरती जी डिझाईन केलेली आहे, जी प्रिंट आहे ना, ती एकदम सुंदर आणि ऑसम प्रिंट आहे मित्रांनो. आणि याचसोबत मी तुम्हाला दाखवते मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता यामध्ये तुम्हाला इनर जे आहे ते अटॅच मिळते आणि ते पण एकदम A1 क्वालिटीचं. तुम्ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो. आणि यात जर स्पेशल गोष्ट करू ना तर तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने पूर्ण इलॅस्टिक दिलेलं आहे. आणि इलॅस्टिक पण असं नाही आहे की एकदम साधं आणि सिंपल काहीतरी वेअर केलं, 2-3 धाव धुतलं आणि लगेच त्याचं ढिल्लं झालं, असं काही नाही आहे. तुम्ही इलॅस्टिक पण बघू शकता किती छान पद्धतीने इलॅस्टिक दिलेलं आहे. आणि याची जर गोष्ट करू तर पीसेसची, यात फक्त तुम्हाला 3 ते 4 पीसेसचा सेट येतो जो आरामात तुमच्याकडे आरामात निघून जाणार आहे मित्रांनो. कलर डिझाईन सगळे तुम्हाला वेगवेगळे भेटतात आणि मी तुम्हाला कायम व्हिडिओज रील्समध्ये सांगत असते की आपल्याकडे सिंगल पीस मिळत नाही आहे, आपल्याकडे सर्व सेट टू सेटच तुम्हाला दिले जाणार आहे मित्रांनो. तर हे तुम्ही नेक्स्ट सॅम्पल इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो. या टाईपचं जर सॅम्पलमध्ये तुम्ही व्हरायटी खूप बघितलेली असेल, डेनिमचे शर्ट बघितलेले असेल, डेनिमचे जॅकेट बघितलेले असेल, डेनिममध्ये तुम्ही जीन्स पण बघितलेली असेल, पण तुम्ही बघू शकता यावेळेस अजित झोननी तुमच्यासाठी काय बनवलं आहे. तर यावेळेस डेनिममध्ये तुम्ही बघू शकता शॉर्ट kurti, जी जीन्सवरती खूप जास्त डिमांड असते. आता जीन्सची ही व्हरायटी तुम्ही बघू शकता मित्रांनो, जीन्समध्ये कशा पद्धतीने एकदम छान आणि सुंदर व्हरायटी केलेली आहे. आणि या सर्व व्हरायटीचा व्हिडिओ स्पेशल मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मित्रांनो. जर तुम्ही मला कमेंटमध्ये जर सांगत असाल तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, तर मी तुमच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ हा नक्की मी तुमच्यासाठी स्पेशल जीन्सवरती घेऊन येणार आहे मित्रांनो. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता क्रश फॅब्रिकवरती. आता क्रश फॅब्रिकवरती तुम्ही कलेक्शन बघतच असाल आणि तुम्हाला मी जर स्लीव्सची गोष्ट करू तर स्लीव्सही तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला स्लीव्स इथे बघायला मिळणार आहे. ते पण फिश कटमध्ये तुम्हाला पूर्ण स्लीव्स बघायला मिळणार आहे. आणि अटॅच बेल्ट सोबत तुम्ही बेल्टची जी डिझाईन केलेली आहे त्या डिझाईनवरती तुम्ही पूर्ण जे डायमंड्स आहेत ते डायमंडची पण व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. आणि पूर्ण यात तुम्हाला XL to XXL पर्यंतची सायझेस सुद्धा अवेलेबल होऊन जातात मित्रांनो. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगितलं की तुम्ही कशा पद्धतीने तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता, तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि कॉन्टॅक्ट करून पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या मित्रांनो. तर या टाईपची व्हरायटी तुम्हाला कशी वाटली किंवा तुम्ही घरूनही बिझनेस करू शकता. आणि आपल्याकडे पूर्ण मतलब म्हणजे की पूर्ण जे all India delivery service available आहे, ज्याच्याकडून तुम्ही कुठूनही व्हिडिओ बघत असाल, तुम्ही छोटंसं पार्सलही तुमचं मागू शकता, सेट टू सेट असेल तर. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.